सुम्या, अरे बॅगा घेऊन कुठे निघालायस?
जाईन कुठं पण, पण या सांगोल्यात नको.
का रे?
काय सांगू सच्या, या सत्ताधारी पक्षाने सगळ्या कंपन्या बाहेर राज्यात नेल्यात. चांगलं शिक्षण घेऊन पण लका जॉब नाही तर निघालो मुंबईला.
अरे पण आता काळजी करू नको, सांगोल्यात आता बदल घडणार.
म्हणजे?
अरे बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा म्हणून आपली दीपक आबा साळुंखे धगधगती मशाल घेऊन उभे आहेत.
सच्या, कोड्यात बोल नको लका, सरळ सांग.
अरे ऐक, तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून सांगोल्यात MIDC, तरुणांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून मेडिकल कॉलेज आणि शेतकऱ्यांच्या पोरांना चांगलं शेतीविषयक शिक्षण मिळावं म्हणून ऍग्रिकल्चर कॉलेज आपले दीपक आबा साळुंखे सांगोल्यात उभं करणार आहेत.
काय सांगतोस?
मग अरे आता खरा विकास घडणार सांगोल्यात, तो पण दीपक आबा साळुंखे यांच्या धगधगत्या मशालीच्या उजेडात. कळलं का?
हे बघ, तू लाखातलं बोललाय.
हा, आता हे बाहेर जायचा विचार डोक्यातनं काढ.
होय.
हा, आणि सांगोल्याच्या विकासासाठी आणि सांगोल्याच्या तरुणांच्या विकासासाठी येत्या 20 तारखेला दीपक आबांच्या पाठीशी आपण धगधगती मशाल घेऊन उभं राहूया आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. कळलं का?
होय होय मामा, मशाल माझ्या डोक्यात फिट बसल्या बघ.
हा.
सांगोला मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबूया आणि सांगोल्यात MIDCच्या माध्यमातून तरुणांच्या हातांना रोजगार देऊया.